ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ट्विंकल स्टार इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये क्रीडा महोत्सवास प्रारंभ. पुलाची शिरोली येथील ट्विंकल स्टार इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये एकवीस ते तेवीस डिसेंबरपर्यंत क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ट्विंकल स्टार इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष संतोष संभाजी बाटे व तंटामुक्त समिती माजी अध्यक्ष राजू पाटील यांच्या हस्ते ज्योत प्रज्वलन करण्यात आली. क्रीडांगणाचे पूजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संतोष बाटे व प्राचार्य सौ मनीषा बाटे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी सर्व शाळेतील शिक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. ट्विंकल स्टार इंग्लिश मीडियम स्कूलमधील सर्व मुलांनी योग्य पद्धतीनं क्रीडाध्वज सहित मार्चिंग करून दाखवलं व मुलांनी क्रीडा महोत्सवामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आपले कौशल्य क्रीडा शिक्षक दिशा लोहार व मान्यवरांना दाखवण्यात आलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सीमा लोखंडे यांनी केलं. या प्रसंगी प्रतीक्षा पाटील, पूनम बांगी, सारिका काळे, प्राजक्ता पाटील, पूजा पाटील, कविता ठोंबरे, स्नेहल कोरे या सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.